भंडारा शहरातील बैल बाजार टी पॉईंट जवळ अवैधरित्या जनावरांची वाहतूक करणारा पिकअप पोलिसांनी पकडला. यात 7 जनावरांची सुटका करण्यात आली असून एका आरोपीवर भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 रोडवर बैल बाजार टी पॉईंट जवळ आरोपी बोलेरो पिकअप क्रमांक MH 36 F 3235चा चालक सचिन बागडे, राहणार दिघोरी, नागपूर हा दिनांक 20 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजून 15 मिनिटांच्या दरम्यान आपल्या ताब्यातील वाहनात 7 गोवंश जातीचे जनावरे दाटीवाटीने भरून चारा पाण्याची व्यवस्था न करता अवैधरित्या वाहतूक करताना मिळून आला. या प्रकरणी सरतर्फे फिर्यादी पोलीस उपनिरीक्षक चालूरकर यांच्या तक्रारीवरून भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर आरोपीच्या ताब्यातून बोलेरो पिकअप वाहन आणि जनावरे असा एकूण किंमत 5,35,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक 21 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.